समजा ज्या प्लॉटचे सत्तर दिवस झालेले आहेत आणि त्या प्लॉटला इथून पुढं काय करायला पाहिजे एक दहा ते बारा दिवसात म्हणजे माल शंभर टक्के मऊ पडेपर्यंत ह्या विषयावर मी आपणाशी आज संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Yash Agro Lab या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा आपण एका सुपर सोनाकाच्या प्लॉटमध्येच आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये आपणाशी जो प्लॉट आहेत, समजा ज्या प्लॉटचे सत्तर दिवस झालेले आहेत आणि त्या प्लॉटला इथून पुढं काय करायला पाहिजे एक दहा ते बारा दिवसात म्हणजे माल शंभर टक्के मऊ पडेपर्यंत ह्या विषयावर मी आपणाशी आज संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. तर बागायतदार मित्रांनो, पंच्याहत्तर दिवस प्लॉटला झाले की ऐंशी दिवसादरम्यान जर न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि जी ए जर तुम्ही अतिरिक्त जर पी जी आरचा वापर न करता दिलेला असेल तर ऐंशी ते ब्याऐंशी दिवसादरम्यान प्लॉट आपला पाणी धरायला चालू करतो. आणि प्लॉट पाणी धरायला चालू केला की जी एची मात्रा त्या काळात कशी असावी नेमकी हे मी आपणाशी बोलतोय. तर बागायतदार मित्रांनो, आपण प्लॉट मऊ पडायला चालू झाला की पंचवीस टक्के प्लॉट मऊ पडला की त्या प्लॉटला एकरी पंधरा ग्रॅम जी ए प्लस चांगल्या दर्जाचा एकरी अर्धा litre C P P U. चांगल्या दर्जाचा सी पी पी यू मी अशासाठी म्हणले की तो बिलातला असावा, त्याला त्या ज्या दुकानदाराकडून ज्यांनाकडून आपण खरेदी करणार आहे त्याची विश्वासार्हता असावी. अन्यथा सी पी पी यूच्या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांच्यात संभ्रमावस्था आहे कोणता वापरावा. तर चांगल्या दर्जाचा सी पी पी यू एकरी अर्धा लिटर आणि ग्लॅस्कोचा सिक्स बी एकरी चार ग्रॅम. मी पुन्हा एकदा सांगतो, पंधरा ग्रॅम एकरी जी ए, सिटोपेक्सचा अर्धा लिटरचा जी सी पी पी यू, निटोबेक्स असेल तरी चालेल, फक्त तो चांगल्या दर्जाचा असावा. आणि ग्लॅस्कोचा सिक्स बी आपण एकरी चार ग्रॅम असं जर चिमाच्या ट्रॅक्टरनं जर चांगल्या पद्धतीनं जर स्प्रे दिला तर आपल्याला प्लॉटची अत्यंत चांगल्या दर्जाची जाडी शेवटच्या टप्प्यातली तीन ते चार ते पाच एम एमपर्यंत आपल्याला त्या प्लॉटमध्ये जाडी मिळते. त्यामुळं हा जर शेवटचा टप्पा जर आपण एवढ्या पद्धतीनं जर प्लॉटमध्ये जर वर्क करून घेतलं तर उत्पादनाचा दर्जा हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाढलेला आपल्याला दिसून येईल. तर बागायतदार मित्रांनो, मी जे आता तुम्हाला जी अत्यंत महत्त्वाची छोटीशीच पण अत्यंत महत्त्वाची टिप्स सांगितली, तर त्याचा पुरेपूर वापर आणि पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा, कारण ती शेवटची स्टेजला जर आपण चांगला पुश दिला तर अत्यंत चांगल्या पद्धतीचा फायदा त्या बागायतदाराला मिळतो. परंतु ह्या बाबतीत जर आपण जी एची न्यूट्रिशनची आणि दोन्हीची मात्रा जर पहिल्यापासून व्यवस्थित असेल तरच आपल्याला त्याचा फायदा चांगला मिळू शकेल, अन्यथा दोड्या मान्यांची संख्या वाढण्याची सुद्धा भीती ह्या स्प्रेमध्ये येण्याची शक्यता असते. तर बागायतदार मित्रांनो, जे हा सुरुवातीला जर आपण कळीला दिलेला जी ए जर आपण नाही काउंट केला तर मण्याला एकरी चाळीस ग्रॅम पहिल्यांदा दिलेला जी ए, त्यानंतर रिव्हर्स तीस ग्रॅम दिलेला जी ए, त्यानंतर रिव्हर्स वीस ग्रॅम दिलेला जी ए आणि त्यानंतर प्रत्येक वेळी दर दहा दिवसांना दहा दहा पी पी एमचे एक दोन किंवा जास्तीत जास्त तीन स्प्रे होतात. आणि ह्यावेळी जर पंधरा gram G A C P P U चांगल्या दर्जाचा आणि ग्लॅस्कोचा सिक्स बी ए जर आपण यूज केला तर खूप चांगला फायदा बागायतदाराला मिळतो. एवढी छोटीशीच पण चांगल्या पद्धतीची टिप्स तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे मी. बागायतदार मित्रांनो, तुम्हाला इथं मी एकवीस इंचाचा घड दाखवतोय. देठापासून ह्या शेंड्यापर्यंत जी बंच आहे त्या बंचची लांबी टेपपट्टी टाकून बघितली तर एकवीस इंचापर्यंत भरते. मग इतक्या चांगल्या दर्जाचा बंच ह्या झाडावर जर बंच बघितले तर आपल्याला जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस बंच बऱ्यापैकी चांगल्या लांबीचे आपल्याला मिळत आहेत. तर हे बंच बघत असताना या बंचमध्ये कोणतेही व्हेरिएशन नाही, ह्या बंचमध्ये कोणतीही साईज कमी नाही. या बंचमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, बंचमध्ये जी ए दिलेला असताना हा बंच जरी असा गुंडाळला, असा बंच मोकळा केला आणि पुन्हा जर सोडून दिला तर बंच कुठंही वाकत नाही, असा एकच बंच नाही. तर हे सगळे बंच जर आपण असे गुंडाळले आणि पुन्हा सोडून दिले तर आहे असा बंच तयार होतो. म्हणजे जीएची मात्रा ही अत्यंत व्यवस्थित दिलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. बघा मित्रांनो, ही जी छोटी टिप्स सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला आहे, संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे, याचा नेमका पुरेपूर योग्य वापर करण्याचा प्रयत्न करा. मी जे आता तुम्हाला माल मऊ पडताना जी जी गोष्ट सांगितली ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये क कमेंट करायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्याच एका शेतकरी भावाचा त्याचा फायदा होऊन जाईल. धन्यवाद.